नमस्कार. देह शुद्ध करुनी भजनी भजावे, आणि कांचे नाठवावे दोष गुण. देह शुद्ध करुनी भजनी भजावे. देह शुद्ध करायचा आहे, मग काय करू मी? लिरिल, लक्स, हमाम काय जे असतील ते सगळे साबण मी अंगाला सगळे लावले. नाही म्हटले डेटॉल लावला पाहिजे, त्यांनी सगळे किटाणू जातात. डेटॉल पण लावला. अजून नाही म्हणले डव घ्या आणि ढवात जाऊन आंघोळ करा. डव घेतला, ढवात गेलो, आंघोळ केली, त्वचा तजेलदार झाली, पण देह शुद्ध झाला नाही. मग देह शुद्ध करण्यासाठी काय करायला पाहिजे? देह शुद्ध ठेवण्यासाठी सात्विक आहार घेतला पाहिजे. संप्रदायाचा आधार असेल, स्वामी समर्थ असेल, कुठलाही देव घ्या तुम्ही, त्या देवावरती तुमची श्रद्धा पाहिजे आणि तो देव मला तारणार आहे आणि त्याचं नामस्मरण केल्यावर मग ज्ञानेश्वरीची एखादी ओवी असेल, काहीही असेल, पण मला त्याच्यातून समाधान भेटतं ते केल्यावर, म्हणून मी ते करतो. त्यावेळेला तुमचा देह अंतर्मनात शुद्ध होऊन जातो. ज्यावेळेला आपल्याला वाटतं आता मला देवाची गाठ घ्यायची आहे, सकाळी उठतो, आंघोळ करतो, नारळ घेतो, फुलं घेतो, उदबत्ती, कापूर, गूळ प्रसाद जे काय आहे ते घेऊन देवाच्या मंदिराच्या दिशेने जातो. मन खूप प्रसन्न असतं, देव भेटणार आहे मला. गाभाऱ्यापर्यंत जाईपर्यंत अंगावर शहारे येतात. गाभाऱ्यात शिरलं की अगदी मंत्रमुग्ध होऊन देवाच्या पुढं एकरूप होऊन आपण नतमस्तक होतो आणि देव भेटलेल्याचा एक सुखद असा अनुभव आपल्याला येतो. मग ही तयारी आपण अगोदरच केलेली असते. तसंच देह शुद्ध करण्याची, मन शुद्ध करण्याची तयारीसुद्धा आपण आधीच करायला नको का? केली पाहिजे.
आणि आपलं मन हे आपल्या ताब्यात नसतं. नको ते विचार जे आपण करत नाही ते सुद्धा विचार सतत आपल्या मनामध्ये घुसण्याचा प्रयत्न करीत असतात. आपली परवानगी घेतात का ते विचार? मुळीच नाही. ते आपल्या परवानगीशिवाय येत असतात. मग त्यांना थोपवायचं काम कसं करायचं? त्यांना प्रवेशद्वाराजवळच कसं अडवायचं? खूप सोपं आहे हो. अहो, मानसिक तयारी करा. गाभाऱ्यात जाताना सगळी तयारी करून गेला, देव भेटला ना तुम्हाला. मग मानसिक तयारीसुद्धा करण्यासाठी जास्त काही करावं लागत नाही. मन दृढ निश्चय करा, मला आता ह्या गोष्टी माझ्या मनामध्ये मी प्रवेश करू देणारच नाही, काही झालं तरी ह्या मी त्या प्रवेशद्वाराजवळच अडवणार आहे. बघू कशा जात आहेत माझ्या मनामध्ये. अहो, थोडे दिवस प्रयत्न करा, त्या गोष्टी तुमच्या मनामध्ये कधीही घुसणार नाहीत आणि तुमचा देह, मन हे देवाचं मंदिर बनून जाईल. अहो, तुम्ही काही करू नका बाकी, तुम्ही तुमच्या मनावर ताबा मिळवा, ईश्वराच्या भक्तीत लीन व्हा, देह शुद्ध करुणी भजनी बसा. म्हणजे अंतर्मन शुद्ध करायला शिका आणि ती भक्ती, तो भाव ज्यावेळेला तुमच्यात जागृत होईल त्यावेळेला तुम्ही ज्या गोष्टी वाईट तुमच्या मनावरती धडकतायत येऊन त्या आपोआप बाजूला होतील. आणि मग बघा जीवनाची गंमत, जीवनाचा आनंद. आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला काय अनुभव आला. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला लाईक करायला विसरू नका. Thank you. Have a good day. Ramkrishna Hari.